हॅलो नमस्कार दोस्तांनो, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर आठ एकोणवीस झाले सकाळचे. शिवम बसला इथे किचनवर. पडशील ना,
शिरा खातोय कच्चा.
कच्चा शिरा खातो का? तर सकाळचे एक जो उकडताय आणि इकडे बनतोय शिरा. तर शिवमसाठी शिरा बनतोय मस्त गोड गोड. शिवम आजारी झालाय. शिवमला शिवमचं पोट दुखतंय दोन तीन दिवसापासून. तर अन्वी आली इकडे. Hi Anvi, good morning.
Mobile मध्ये पाहून म्हणे कॅमेऱ्यामध्ये नीट.
Good morning. आज ब्रश केला ना तुला दिवसातून? सव्वा आठ वाजले आणि आज सगळे लवकर उठले. रंगपंचमीचे सगळेजण लवकर उठले. तर कालच्यापेक्षा छोटा हा एकदम छोटा टरबूज भेटलाय. काल मोठा होता, आज छोटा भेटलाय, है ना? अन्वीला आवडतो ना? मस्त आहे का? यमी का? छान आहे. तुला खायचं का? हां, काय कसं बसलाय तिकडं किचनवर? पडशील. हम्म.
चिरला लगेच एक.
म्हणजे आता उकडतच आले. तर खूप दिवसातून अंडे आणले. तर जवळजवळ आम्ही एक ते दीड हप्ता अंडेच आणले नव्हते, तर आज आणले. पहिले अंडे खाल्ले का आम्हाला जत होत होते, म्हणजे पोटामध्ये आळ्या होत होते. आता बघू, आता खा आता आज खाऊन पाहू दोन तीन दिवसांनी, जर झाले तर समजायचं अंड्यानेच होते.
<laughs>
पण तिने खाल्लं नव्हतं ना?
खाल्लं होतं तिथं सकाळी.
हां, पाहू आता उद्या ट्राय करून पाहू. हां लावतो ना, थांब ना. पडली होती कढई, झाला शिरा पालथा. तर आम्ही परत टरबूज कापून मागू राहिली.
पोट दुखायचं का?
त्याच्यावर काय बसू राहिली? शिवम, तुला खायचं आहे का टरबूज? तुला आवडतो का? शिरा खायचा आहे ना तुला? शिरा खायचा आहे? हम्म? शिरा खायचा आहे का आज? आज शिरा खायचा आहे का तुला? आता शिवमचा आवडता शिरा बनतोय आज लय दिवसांनी. शिरा भरपूर भरपूर दिवस झाले खाल्ला नव्हता.
बनवलं होतं ना आता एक दिवस.
हा का? हे लापशी किती दिवस आणून ठेवली, पण लापशी काय कोणी बनवून राहिले.
आता गोड खा काय नाही काही राहत. पंधरा दिवस झाले ना, सोमवारी बनवला होता एक दिवस.
हम्म. तर आज रंगपंचमी, तर खूप मोठ्या प्रमाणात रंगपंचमी साजरी केली जाणार आहे आज. भरपूर राट ओपन केले आहे नाशिकमध्ये.
काय ओपन केले?
तर पंचवटीकडे जायला नाही पाहिजे. म्हणजे असे ना मोठे हौद बनवेल राहते आणि त्याच्यात माणसं आले की त्याच्यात फेकून द्यायचे त्या हौदात लोक त्या हौदामध्ये कलरचा हौद राहतो.
हं. कोण फेकीत?
मा- मागच्या दोन वर्षी रंगपंचमीत काम केलं होतं, पण काही कोणी उडवलं नव्हतं. पण पाहू आज उडवलं तर उडवतील लोक. आज पंचवटीकडे जाईन आज वाटत. फायनली एक जुगाड आले हो ना.
शेपूची बनवायची.
मम्मी, मला भेंडीची भाजी आवडते.
हां.
हा, केली का मधून? कधी खाल्ली का? एक घास तरी खाल्ला भेंडीच्या भाजीचा? हा. त्या दिवशी कितके भेंड्या होत्या ताज्या कवळ्या कवळ्या, मी नाही आणल्या.
हा, किती रुपये पावशेर होते?
दहा रुपये. पंधराला अर्धा घ्या म्हणे.
मग घ्यायचे ना अर्धा.
मलाच कंटाळा, भेंडी नाही आवडत. मग जाऊ दे. मी पालक घेतली, शेपू घेतली, टोमॅटो घेतले, हे घेतले, मटण आले.
तर मित्रांनो, सर्वांना रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आजचा व्लॉग इथे संपवतो. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.